या प्रकरणात थोडक्यात हकीकत अशी, दोन हजार बावीस रोजी फिर्यादी रहमत बी हुसेन साब केनीवाले, वय पन्नास, राहणार मुक्काम पोस्ट, तालुका आळंद, जिल्हा गुलबर्गा यांचा मयत मुलगा असो जिलानी याला अन्नपचन होत नसल्याने व सतत उलटीचा त्रास होत असल्याने फिर्यादी रहमत बी हुसेन साब केनीवाले यांनी त्यांच्या मुलाला जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. एंडोस्कॉपीसाठी जिलानीला अग्रवाल नर्सिंग होम हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टर अग्रवाल यांच्या उपचारानंतर जिलानीची प्रकृती सुधारली होती, परंतु पंधरा दिवसांनी परत जिलानीला त्रास सुरू झाला. यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर अग्रवाल यांच्याकडे चेकअपसाठी गेले असता डॉक्टर अग्रवाल यांनी जिलानीला डॉक्टर नवीन तोतला यांच्याकडे जाण्याचा सल्ला दिला. डॉक्टर तोतला हे योग्य उपचार करतील असेही डॉक्टर अग्रवाल यांनी सांगितले. नातेवाईकांनी जिलानीला घेऊन तोतला मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल येथे उपचारासाठी घेऊन गेले. जिलानीला होत असलेल्या त्रासाबद्दल नातेवाईकांनी डॉक्टर नवीन तोतला यांना सांगितले. त्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीला एक इंजेक्शन दिले. या इंजेक्शननंतर जिलानीला रिॲक्शन झाले. इंजेक्शन देतेवेळी जिलानी शुद्धीवरच होता असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. इंजेक्शन दिल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी जिलानीच्या तोंडात नळी घातली. त्यावेळी जिलानीला त्रास होऊ लागल्याने तो अस्वस्थ होऊन हालचाल करू लागला. यानंतर डॉक्टर नवीन तोतला यांनी पुन्हा जिलानीला आणखी एक इंजेक्शन दिले. यानंतर तो बेशुद्ध पडला. यानंतर डॉक्टर तोतला यांनी जिलानीच्या तोंडातील नळी काढून त्यास उचलून बाहेर आणले. रुग्णवाहिकेतून आधार हॉस्पिटल येथे पाठवून दिले. आधार हॉस्पिटल येथे दाखल होताच उपचारापूर्वी जिलानी मृत झाल्याचे आधार हॉस्पिटल येथील डॉक्टरांनी जाहीर केले. यातील आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांनी नातेवाईकांच्या परस्पर जिलानीला दिलेल्या इंजेक्शनमुळे त्याचा मृत्यू झाला. डॉक्टर तोतला यांनी निष्काळजीपणा दाखवल्याने आमचा मुलगा दगावला, त्यामुळे त्याच्या मृत्यूस डॉक्टर नवीन तोतला हेच जबाबदार आहेत अशी फिर्याद मृत जिलानीच्या नातेवाईकांनी सदर बझार पोलीस ठाण्यात दिली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून सदर बझार पोलिसांनी आरोपी डॉक्टर नवीन तोतला यांच्यावर सदर बझार पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ प्रमाणे गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक भट्टे करत आहेत. गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टर नवीन तोतला सोलापुरातून फरार झाला आहे. त्याचा शोध जलद गतीने करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे.